नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एक छोटा स्वराज सातशे चोवीस आणि त्यासोबत एक मळणी यंत्र आहे आणि अजून एक जॉन डिअर त्रेपन्न दहा या दोन ट्रॅक्टर विषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे मित्रांनो. हा बघा आपला स्वराज सातशे चोवीस पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक दोन हजार वीसचा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. अकराचे टायर आहे, समोरचे छोटे टायर मध्ये आहे, म्हणजे पाच पंधराचे टायर आहे. त्यानंतर आपल्याकडे त्यासोबत मळणी यंत्र आहे. हे मळणी यंत्र टोकरी मॉडेल आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आणि हे मळणी यंत्र आलेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता. कोणाला घ्यायचा असेल तर आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन नक्की संपर्क करा मित्रांनो. तर त्रेपन्न दहा हे बघा, लेवलिंग फळीसहित आणि नांगरासहित हा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर पण पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक आहे. दोन हजार दहाचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. पेपर पण ओके मिळेल मित्रांनो. एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. सोळाच्या टायर मध्ये आहे, केसिंग टायर आहे, टायर पण चांगल्या ग्रुप मध्ये आहे मित्रांनो. नांगर पण बघा एकदम चांगल्या कंडिशन मध्ये नांगर आलेला आहे त्याच्यासोबत, बघू शकता. कोल्हापुरी हुड पण आहे, हुड पण एकदम नंबर एक आहे ट्रॅक्टरला. आपल्याला कोणाला पण घ्यायचं असेल तर आपल्या या Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघून अवश्य या मित्रांनो. आणि आपल्या या चॅनलला Yogesh Tapre युट्यूब चॅनलला आपले हे नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरता आणि आपल्या या Yogesh Tapre युट्यूब युट्यूब चॅनलला तुम्ही शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा मित्रांनो. धन्यवाद.